हॅलो नमस्कार मैत्रिणींनो, तर चला मी एक प्रिन्स कट ब्लाऊज शिवला आहे. तर हा पहा कसा स्टिच केलाय नक्की सांगा. आणि ही पहा गळ्याची फिनिशिंग किती छान आलेली आहे तुम्हाला. तर चला पहा, तर तुम्ही पाहू शकता समोरून गळ्याची फिनिशिंग किती छान आलेली आहे. काही काहींना गोट व्यवस्थित जमत नाही, तर मी खूप वेळा सांगितलेलं आहे, जर तुम्हाला गोट व्यवस्थित जमत नसेल तर तुम्ही नक्की ही फोल्ड पट्टी जी मी करत आहे तर सेम तुम्ही असंच करून पहा की एकदम फिनिशिंग छान येते. तर तुम्हाला दिसत असेल मी तर फोल्ड पट्टी केलेली आहे. तर तुम्ही पहा माझ्या खूप सगळ्या ब्लाऊजला मी शक्यतो फोल्ड पट्टीच करत असते. जी लेडीज सांगते ना मला गोट करायला, तिच्याच याला गोट करायचा आणि डायरेक्ट असंच फोल्ड पट्टी करत असते आणि सगळ्यांना आवडतं पण. आणि पहा तुम्ही तर पाहू शकता तुम्ही एकदम सिंपल गळा आणि थ्री फोर स्लीव्ज घेतलेले आहेत. प्रिन्स कट आहे हा. तर कशी वाटते फिनिशिंग, जर तुम्हाला काही डाऊट असेल तर नक्की विचारा, तर त्याच्यावर पण मी एक व्हिडिओ बनवून टाकेल. तर सांगा तुम्ही कशी फिनिशिंग आहे त्याची आणि फिटिंग पण एकदम ओकेच येणार आहे. तर कारण ब्लाऊज असं बसतंय ना तर त्याच्यावरच समजून जातं मला. ब्लाऊज जर खराब झालं तर ते मला अगोदरच कळतं आणि जर चांगलं आलं ना तेही समजतं. तर हे ब्लाऊज एकदम परफेक्ट बसणार आहे मला याच्यावरूनच कळतं आहे. तर तुम्हाला पण असं ओळखू आलं पाहिजे, हो की नाही? नक्की बघा.